नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक पुढारीचे निपाणी तालुका प्रतिनिधी मधुकर पाटील यांची, तर उपाध्यक्षपदी अनिल नवाळे दैनिक पुढारी कुर्ली आणि सेक्रेटरीपदी सोमनाथ खोत सकाळ यांची एकमतानं निवड करण्यात आली. शनिवारी तालुका पत्रकार संघाचा कार्यक्रम जवाहरलाल तलाव इथं फिल्टर हाऊस परिसरात झाला. यावेळी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष अमर गुरव, उपाध्यक्ष अजित कांबळे, सेक्रेटरी अश्विन अमणगी यांच्यासह कोर कमिटीचे सदस्य राजेश शेडगे, विठ्ठल केसरकर, गौतम जाधव उपस्थित होते. प्रारंभी स्वागत पांडुरंग मधाळे यांनी केले. 2024-25 सालाच्या संघाच्या अध्यक्षपदी मधुकर पाटील, उपाध्यक्षपदी अनिल नवाळे, सेक्रेटरीपदी सोमनाथ खोत यांची बिनविरोध निवड झाल्याचं कोर कमिटीनं घोषित केलं. नूतन आणि मावळत्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना नूतन अध्यक्ष पाटील म्हणाले की तालुका पत्रकार संघाच्या वतीनं वर्षभरात विविध उपक्रम राबवले जातात. या संघाची अधिकृत नोंदणी झाली असून नुकतंच या संघासाठी नगरपालिकेच्या वतीनं स्वतंत्ररित्या कार्यालयासाठी स्वतंत्र जागेचं हस्तांतर होणार आहे. या कामाच्या पूर्ततेसाठी आपल्याला संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सहकार्य आवश्यक असून यापुढील काळात संघाच्या विविध उपक्रमांसाठी आपला सक्रिय सहभाग राहील असं म्हटलं. यावेळी भानुदास कोंडेकर, गजानन रामनकट्टी, सुनील गिरी, विजय बुरुड, संभाजी माने, महांतेश पाटील, बबलू बन्ने, राहुल पाटील, उत्तम सूर्यवंशी, सुनील तराळ, दादासाहेब जनवाडे, किरण पाटील, उत्तम माने, सुयोग किल्लेदार, शिवाजी भोरे, प्रशांत कांबळे, शीतल चौगले, प्रसाद इनामदार, राजकुमार बन्ने, मोहन बन्ने, राहुल पाटील, हेमंत पाटील, नंदकुमार चेंडके, श्रीकांत कुंभार, आप्पासाहेब दिंडे, तानाजी बिरणाई, शिवाजी येडवान, प्रीतम शिंत्रे यांच्यासह पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. SB न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
निवड केली. यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले. यापुढील काळात या मागील ज्या पदाधिकाऱ्यांनी संघाच्या यासाठी जे कामकाज चाललेलं आहे किंवा 90% जे कार्यालयाचं कामकाज आलेलं आहे, त्यासाठी मागच्या बॉडीचे मला सहकार्य मिळावं आणि मी सुद्धा त्यामध्ये आपलं सुद्धा माझं योगदान राहणार आहे. आणि मी अध्यक्ष म्हणून संघाचे सर्वच अध्यक्ष आहेत आणि या माझ्या अध्यक्ष निवडीला सर्वांचा आभार आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.